महानगरपालिकेचा सफाई कर्मचाऱ्यांवर अन्याय, सफाई कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच देण्याची आरपीआयची मागणी, अन्यथा महानगरपालिकेला टाळे ठोकणार, संतोष जाधव यांचा इशारा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका स्थापन होऊन पंचवीस वर्ष पूर्ण झाली तरीही आजतागायत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हे आपल्या स्वतःच्या बदली सफाई कर्मचारी यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आरपीआयचे मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी केला आहे. जे सफाई कर्मचारी रस्त्यावरची जी काही सफाई करून जागोजागी ढीग भरून ठेवतात ते भरण्यासाठी त्यांच्या हातात हँडग्लोव्ज नाहीत. हँडग्लोव्ज नसल्यामुळे त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये ज्या काही फुटलेल्या काचा असतात किंवा किडे विंचू असतात त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. मिरज रेल्वे स्टेशन रोडवर दोन दिवसापूर्वी एक महिला कर्मचारी यांना दुखापत झाली आहे. हातात त्यांच्या काच घुसली होती, तरी देखील महापालिका प्रशासनाचे अधिकारी यांना त्याची काहीही काळजी नाही. वारंवार आरपीआयकडून सफाई कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच, हँडग्लोव्ज, मास्क या गोष्टीची वेळोवेळी निवेदनाद्वारे मागणी करून देखील अधिकारी झोपेचे सोंग घेऊन बसले आहेत. अधिकारी हे फक्त खुर्चीवर बसून निवांत असतात, सफाई कर्मचाऱ्यांचे काहीही का होईना अशी गत सध्या अधिकाऱ्यांकडून दिसून येत आहे. जर दोन दिवसांमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना सुरक्षा कवच देण्याची मागणी पूर्ण केली नाही तर सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेला टाळे ठोकण्याचा इशारा आरपीआयचे मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी दिला आहे. यावेळी मिरज शहर संघटक सोहेल कांडेकरी, मिरज शहर संघटक संतोष कांबळे, अल्फाज मुल्ला, मेहबूब खतीब, आदम नागऱ्याल यावेळी उपस्थित होते.
Bhim, Republican Party of India, Sangli जिल्हा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका होऊन गेले तीस वर्षे झाले, पण महापालिका कर्मचाऱ्यांच्याकडे महापालिका प्रशासन अधिकारी यांचे दुर्लक्ष आहे. दोन ते तीन दिवस झालं मी रोज इथं बघतोय, महापालिका कर्मचारी, महिला कर्मचारी इथे झाडू मारतात. झाडू मारून झाल्यानंतर ते कचऱ्याचे ढीग जे असतात त्या ते ढीग भरण्यासाठी त्यांनी स्वतः हाताने ढीग भरतात. त्यांना हाताला हँडग्लोव्ज वगैरे नाही आहे. दोन दिवसापूर्वी एक महिला कर्मचारी कचरा भरत असताना त्यांच्या हाताला काच लागली. आम्ही इथून मेडिकलमधनं औषध आणून त्याला त्या- त्याच्यावर उपचार केला. महापालिका प्रशासन यांना आम्ही ह्याच्या अगोदरसुद्धा भरपूर वेळा कर्मचारी यांना ज्या सुविधा पाहिजेत, हँडग्लोव्ज, मास्क, ते सर्व तुम्ही उपलब्ध करून द्यावे असे सांगण्यात आले आहे. तरी आजपर्यंत झालं कर्मचारी यांच्याकडे महापालिका अधिकारी, आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त यांचे दुर्लक्ष आहे. महिला कर्मचारी येतात, झाडू वगैरे मारतात, कचऱ्याचे ढीग भरताना त्यांच्या हाताला दुखापत होते, विंचू, काटा, किडा ह्या गोष्टी असतात. त्यामध्ये पालिका प्रशासन यांनी याची दक्षता घ्यावी व लवकरात लवकर, आज शुक्रवार आहे, चार दिवसात सोमवारपर्यंत आम्ही वाट बघणार, अन्यथा Republican Party of India Sangli जिल्हा, मिरज शहर महापालिका, सांगली मिरज कुपवाड टाळे ठोको आंदोलन करणार. जय भीम, जय भारत.